जालन्यातील सिंधी बाजारात पत्र्याच्या शेडला विजेचा शॉक, एकाचा मृत्यू, एक मुलगी गंभीर जखमी. प्रशासनाच्या हलगर्जीपणाने घेतला एकाचा बळी, नागरिकांमध्ये संताप. जालना शहरातील सिंधी बाजारात सोमवारी संध्याकाळी मोठी दुर्घटना घडली. पत्र्याच्या शेडला विद्युत प्रवाह उतरल्याने मितेश बदानिया वय पंचेचाळीस, राहणार लकडकोट, जालना यांचा जागीच मृत्यू झाला असून मुनमुन संदीप नवमहालकर वय चौदा वर्ष ही मुलगी गंभीर जखमी झाली आहे. तिला तातडीने उपचारासाठी शहरातील खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार गणपती विक्रीसाठी काही व्यापारी सिंधी बाजारामध्ये बसले होते. अचानक आलेल्या पावसामुळे काही विक्रेते पत्र्याच्या शेडखाली आसरा घेत होते आणि गणेश मूर्ती खरेदी करण्यासाठी आलेले ग्राहक सुद्धा या शेडमध्ये घुसले. मात्र शेडमध्ये करंट उतरल्याने ही दुर्घटना घडली. महत्त्वाचे म्हणजे यंदा महापालिकेने गणपती विक्रीसाठी सिंधी बाजारावर बंदी घालून आझाद मैदानावर बाजार भरवण्याचे स्पष्ट आदेश दिले होते. मात्र राजकीय दबावामुळे पुन्हा सिंधी बाजारातच मार्केट उभारण्यात आल्याची नागरिकांत चर्चा आहे. दरम्यान मोठी गणपती मूर्ती ट्रॅक्टरवरून नेत असताना ती विद्युत तारांना लागून तार तुटली आणि तोच तार शेडवर पडल्याने सदरील अपघात घडल्याचे स्थानिकांनी सांगितले. चार दिवसापूर्वी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या उपस्थितीमध्ये पोलीस प्रशासन, महावितरण आणि महापालिकेचा संयुक्त रूट मार्च काढण्यात आला होता. यावेळी लोंबकळणाऱ्या तारा व वायर केबल तातडीने हटवण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. मात्र महावितरण आणि महापालिकेने वेळेत कारवाई न केल्यानेच हा अपघात झाल्याचा आरोप नागरिक करत आहेत.
गणपती उत्सव एकदम जवळ आलेला आहे, म्हणून आज सगळे रूटची पाहणी रूट मार्चद्वारे आणि याच्यामध्ये नगरपालिका, एम एस सी बी याचे पण अधिकारी सोबत होते. आज तर जास्त आम्ही केली आहे. सो जिकडे जिकडे काही गड्डे आहे किंवा वायर्स वगैरे खाली आहे त्याचा आढावा घेऊन ते संबंधित डिपार्टमेंट उद्यापासून त्याच्यावर कारवाई करणार आहे. तसंच बरेच ठिकाणी प्रायव्हेट केबलची वायर्स फार खाली दिखलेली आहे, तर त्यांना सर्वांना माझी सूचना आहे आणि ती कडक सूचना आहे की आपण आपले वर्कर लावून आपली वायर किमान तीस फीट उंचाईवर असली पाहिजे असं इन्शुअर करा. पी I सदर बाजार याबद्दल त्याची मीटिंग पण आता घेणार आहे आणि जरी त्यांनी प्रशासनिक सूचनाचे पालन नाही केला तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. वायर पण आम्ही जो काही आहे आम्ही रिमूव्ह करणार, कट करणार, तसेच त्याच्यावर पण गुन्हे वगैरे दाखल होऊ शकतात.
अपघातानंतर परिसरामध्ये खळबळ उडाली असून प्रशासनाच्या निष्क्रिय भूमिकेबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. घटनेची माहिती मिळताच माजी आमदार कैलास गोरंट्याल, अक्षय गोरंट्याल, भास्करराव आंबेकर आणि अभिमन्यू खोतकर यांनी रुग्णालयात भेट देऊन जखमींची विचारपूस केली.
दरम्यान यावेळी भाजप नेते कैलास गोरंट्याल यांनी रुग्णालयास भेट दिली असता जखमी मुलीची प्रकृती चिंताजनक असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. त्यावर जे काही उपचार असतील ते करा, पैशांची चिंता करू नका, मुलीच्या उपचाराचा पूर्ण खर्च आपण देऊ, असे गोरंट्याल यांनी डॉक्टरांना सांगितले.
बघा काही पैशाचं काही आम्ही करू काही तर पैशाचं काही तुम्ही घेऊ नका, आम्ही करू.
Yes sir. Yes sir. Yes sir.
वाचली पाहिजे बस मुलगी.
हो ना सर, ते तर.
मी करतो जे असेल ते.
Yes sir.
भैया डॉक्टर के हाथ में है, हम बोल रहे कि पैसा हम हम लोग देंगे, पैसे की फिक्र करना नहीं, जो भी वी I P treatment है वो करना पड़ेगा. हाँ ठीक है डॉक्टर साहब, माझ मी देणार पैसे.
हो सर.
हां.